राज ठाकरे अजून काय बोलत नाही. उद्धव ठाकरे भिकेचा कटोरा हातात घेऊन, बाबा मला भीक दे, भीक दे, माझ्यासोबत ये, माझ्यासोबत ये, हे एकच मी काय करून त्याचा चाललंय ना.
ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सामनाला दिलेल्या मुलाखतीचा आज दुसरा भाग प्रदर्शित झाला. उद्धव ठाकरेंच्या या मुलाखतीवरून शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी निशाणा साधलाय. संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंची मुलाखत घेणं म्हणजे उंदराला मांजर साक्ष असं आहे. उद्धव ठाकरेंचं राजकारण संपलंय, अशी टीका रामदास कदम यांनी केली आहे. दिल्लीत लीला हॉटेलमध्ये काय काय झालं हे उद्धव ठाकरेंना विचारा, मला सगळं माहितीय, मी सांगेन, असंही रामदास कदम म्हणाले. उद्धव ठाकरे निवडणूक आयोगाला धोंडा म्हणत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नको नको ते म्हणायचं आणि पुन्हा पंतप्रधानांच्या पाया पडत वाचवा, माझ्या मुलाला दिशा सालियन प्रकरणातून वाचवा असं म्हणायचं, असा हल्लाबोल रामदास कदम यांनी केला. आम्हाला भाजपमध्ये घ्या, आमची तयारी आहे. एकनाथ शिंदेंचं राजकारण संपवा म्हणजे मी भाजपमध्ये येतो, अशा अटी आणि शर्ती टाकण्याचं काम उद्धव ठाकरेंकडून सुरू आहे, असा दावाही रामदास कदम यांनी केला. मांजर डोळे मिटून दूध पिते ते सगळ्यांना दिसतं, असा टोलाही रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. राज ठाकरेंसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरे भिकेचा कटोरा घेऊन उभे आहेत. राज ठाकरे काहीही बोलत नाहीत. मुंबईत बारा टक्के मराठी माणूस शिल्लक आहे. महापालिका कशी गळ्यात घालता येईल याचे प्रयत्न सुरू आहेत, असा निशाणा रामदास कदम यांनी साधला. तसेच मुंबईतील सावली बार प्रकरणावर रामदास कदम यांनी भाष्य केलं. ठाकरे गटाचे अनिल परब यांनी खोटी माहिती दिली. रामदास कदम आणि त्यांच्या कुटुंबियांनी डान्स बार कधीही चालवले नाही. आम्ही लोकांचे संसार उद्ध्वस्त केले नाहीत, तर आम्ही लोकांचे संसार वाचवले. आमचा डान्स बार असल्याचं सांगत अनिल परब विधानसभेत खोटी माहिती देत आहेत. मी त्यांचा निषेध करतो, असंही रामदास कदम यांनी सांगितलं.